हा पहिला फ्रॉड मतदार यादीसोबत सुरू होतो. दुसरा फ्रॉड EVMचा फ्रॉड आहे. EVMच्या मदरबोर्डला जर तुम्ही हात लावू शकत असाल तर नक्कीच त्याच्यासोबत छेडछाड केली जाऊ शकते. आणि 2014 नंतर तुम्ही बघता की भारतीय जनता पार्टी सत्तेत गेली आणि सडनली त्यांना Evm आवडायला लागली. तर बॅलेट पेपरवर आपण शिफ्ट झालो तर हा फ्रॉड अजून वाढेल. स्वतःच्या विश्वासार्हतेवर election commission ने प्रश्नचिन्ह उभं केलं आहे.
नमस्कार, the politics टुडेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. भारतामध्ये निवडणुका कुठेही असोत, कधीही असोत, चर्चा होते फक्त EVMची. आणि याच EVM बद्दल लोकांच्या मनामध्ये, मतदारांच्या मनामध्ये, तसेच राजकीय पक्षांच्या मनामध्ये सध्या काय सुरू आहे याच्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत advocate Pavan Dahat sir. Sir, खूप खूप स्वागत आहे तुमचं. सर, माझा पहिलाच प्रश्न, election fraud म्हणजे नक्की काय?
Election fraud आजकालच्या जगात म्हणजे सॉरी आजकालच्या काळात 2014 नंतर जे निवडणूक कायद्यामध्ये बदल झाले त्यानंतर election fraud म्हणजे पहिली तर मतदार यादीसोबत झालेला फ्रॉड. मतदार यादीतनं मतदारांची नावं गहाळ करणं, डिलीट करणं, इकडच्या बूथवरनं तिकडच्या बूथवर करणं आणि या ना त्या कारणाने त्यांच्यासोबत खेळणं, हा पहिला फ्रॉड मतदार यादीसोबत सुरू होतो. दुसरा फ्रॉड EVMचा फ्रॉड आहे. मागच्या काही राज्यांच्या निवडणुकात ते आढळलेली आहे. Evm faulty असणं म्हणजे दुसऱ्या उमेदवाराचे मतं तिसऱ्या उमेदवाराला ट्रान्सफर होणं. Evm फ्रॉडमध्ये अजून आहे की ज्या मशीन त्या जिल्ह्यासाठी आलेल्या त्या जिल्ह्यात त्या मशीन त्यासाठी त्या कारणासाठी मतदानासाठी वापरणंच नाही, किंवा रिझर्व्ह Evm ज्या आहेत त्या मतदानाच्या दिवशी वापरण्यात आलेल्या EVMच्या जागी काउंटिंगच्या दिवशी तुम्ही रिझर्व्ह Evm दाखवणं, अशा भरपूर प्रकारचे फ्रॉड. याला आपण बेसिकली वोटर यादी आणि Evm fraud यालाच इलेक्टोरल फ्रॉड असं म्हणतात.
सर, मग असे फ्रॉडचे वेगवेगळे प्रकार असताना त्याच्यामध्ये EVMवरच सगळा आक्षेप असतो. तर EVM hacking जो म्हणजे खूपच फेमस शब्द आहे, सगळ्या लोकांमध्ये तो प्रचलित शब्द झालेला आहे, EVM hacking. तर Evm खरंच हॅक करता येतं का?
हे बघा, कुठलीही मशीन हॅक करता येतं. Evm सध्यापर्यंत तरी जवळपास सुप्रीम कोर्टाने जे गाईडलाईन्स आणि election commission ने जे डेमॉन्स्ट्रेशन केले त्यामध्ये त्यांनी EVMचे डेमॉन्स्ट्रेशन दिले. त्यामध्ये त्यांनी एकच म्हणजे कंडिशन ही होती की EVMला हात लावायचा नाही. EVMला हात न लावता तुम्ही त्याला हॅक करून दाखवा. सध्यापर्यंत तरी EVMला हॅक करण्यात असं डेमॉन्स्ट्रेशनमध्ये दाखवण्यात आलेलं नाही, कारण ते वन टाईम प्रोग्रामेबल चिप असते आणि त्या त्या सिक्युरिटीज आहे. पण EVMच्या मदरबोर्डला जर तुम्ही हात लावू शकत असाल तर त्या Evm त्याचं सर्किट असतं सिम्पल. कुठल्याही मशीन, मोबाईलचं जसं सर्किट असतं, कुठल्याही मशीनचं सर्किट असतं, तसं EVMचं सर्किट असतं. त्या सर्किटला जर तुम्ही हात लावू शकता आणि त्यासोबत मग नक्कीच त्याच्यासोबत छेडछाड केली जाऊ शकते. पण हे election commission लाही माहिती आहे आणि हे डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशनलाही माहिती आहे आणि सरकारलाही माहिती आहे की मदरबोर्डला हात लावल्याशिवाय त्याच्यासोबत सध्याच्या परिस्थितीत तरी छेडछाड करणं अशक्य आहे. पण जर कोणाला त्या मदरबोर्डचा ॲक्सेस मिळत असेल, जो की असतो, कारण आता महाराष्ट्राच्या निवडणुका लागलेल्या Evm आता आलेल्या आहेत, त्याच्यासोबत नक्कीच छेडछाड केली जाऊ शकते. हॅक होते का अजूनपर्यंत प्रूव्ह नाही झालं, पण छेडछाड नक्की केली जाते.
EVMला जो विरोध होतो राजकीय पक्षांकडून, मेनली विरोधी पक्षांकडून, तो फक्त राजकीय इच्छेपुरते पोटीच होतोय का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, राजकीय इच्छेपोटी होत नाही, पण मागच्या EVM 2000 साली भारतामध्ये पूर्णपणे लागू करण्यात आलं. 2004ची लोकसभेची पहिली निवडणूक होती ज्यामध्ये आपण पूर्णपणे Loksabha पण सुरू केली EVMवर. पण आतापर्यंत मागच्या 20-24 वर्षाचा जो इतिहास बघितला आहे, एक बघण्यात आलेला आहे की जो पक्ष निवडणूक हारतो, आणि याला भारतीय जनता पार्टी पण अपवाद नाही आहे, जो पक्ष निवडणूक हारतो तो EVMवर नाव उठवतो. म्हणजे 2009 साली भारतीय जनता पार्टीचे, 2010 साली भारतीय जनता पार्टीचे एक प्रवक्ता आहेत, त्यावेळेचे प्रवक्ता आणि मध्ये राज्यसभा MP पण झाले, GLV Narasimha Rao. त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, EVM a threat to democracy असं काहीतरी त्याचं नाव आहे. त्या पुस्तकाचं प्रकाशन त्यावेळेचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष नितीन गडकरी यांनी केलं आणि त्या पुस्तकाची प्रस्तावना LK अडवाणींनी लिहिलेली आहे. त्या पुस्तकामध्ये प्रचंड त्यांनी EVMवर संशय कल्लोळ उभा केलेला आहे. आणि 2014 नंतर तुम्ही बघता की भारतीय जनता पार्टी सत्तेत गेली आणि सडनली त्यांना EVM आवडायला लागली आणि आता बाकीच्या अपोजिशन पार्टी तुम्हाला आता EVMवर आवाज उठवताना बघतात. EVMवर हा एक ट्रेंड आहे की जो पक्ष सत्तेत असतो तो विश्वास दाखवतो आणि जो अपोजिशनमध्ये असतो तो अविश्वास दाखवतो. पण ह्या दोन्हीमध्ये EVMचं नॉलेज लोकांना, म्हणजे मी तर म्हणेल की इग्नोरन्स नाही, इथे इलिटरसी आहे. आपल्या एखाद्या राजकीय नेत्याला जरी तुम्ही विचारलं आता जाऊन की EVMचा प्रकार कुठला आहे सध्या, EVM काम कसं करतं, EVMची सुरुवात झाल्यानंतर त्याचे किती प्रकार आले, EVMची प्रक्रिया काय आहे, या बाबतीत प्रचंड मी म्हणेल इलिटरसी आहे. आणि त्या इलिटरसीतनं हे सगळे जे अविश्वास आहे ना, म्हणजे EVM ठीक आहे, एखाद्या EVMवर तुम्ही आक्षेप करून राहिले, उचलून राहिले, पण EVM नेमकं आहे काय, EVM कसं काम करतं याची माहिती असल्यावर आक्षेप उचलणं वेगळं, पण आताच जो अविश्वास दाखवणं चालू आहे तो लॅक ऑफ नॉलेजचा अविश्वास मला दिसतो.
EVMला पर्याय सध्या काय आहे का? आणि आपण जे म्हणतोय की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत, मोस्टली ही मागणी विरोधी पक्षांकडूनच केली जाते की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. अमेरिकामध्ये होते, जपानमध्ये, इतर देशांमध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका होतात, मग भारतात का नाही? खरंच हा पर्याय असू शकतो का?
ही मागणी प्रचंड अव्यवहार्य आहे. 2010च्या मी सांगितलं त्यावेळी BJPने म्हटलं होतं बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या. कसं आहे, ज्या स्केलवर आपल्याकडे निवडणुका होतात, 140 करोड आपल्याकडे जनसंख्या आहे आणि या निवडणुकीत लोकसभेच्या जवळपास 97 करोड लोकांचं एनरोलमेंट झालं होतं, ज्यापैकी मला वाटते 60% लोकांनी, 65% लोकांनी मतदान केलेलं. आपण जेव्हा म्हणतो कॅनडामध्ये, USमध्ये किंवा बाकीच्या काही देशाचं तुम्ही नाव घेतलं, तिथलं ते देश म्हणजे आपल्या महाराष्ट्रापेक्षा छोटी ती राज्य आहे. त्या राज्यांमध्ये पोस्टल बॅलेटवर किंवा बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं सोपं आहे, पण भारतामध्ये ज्या स्केलवर निवडणुका होतात इथे अव्यवहार्य आहे, इम्प्रॅक्टिकल आहे आणि ते घेणं शक्य नाही. EVM is a very good option, a better option, ज्या पद्धतीने EVM काम करतं. आणि अजून it's not about EVM, it's not about machine. मशीनचा प्रॉब्लेम नाही आहे. समजा मशीन हॅक होते, आता विरोधी पक्षाचे लोक मशीनवर हे म्हणतात असं होतं, पण मग तुम्ही काय करताय?
हॅक होते तर ती हॅक होते, त्याच्यासोबत छेडछाड केली जात आहे, तुम्ही करत का आहात, तुम्ही ती थांबवत का नाही आहात, ती हॅक छेडछाड केली जाते ती कशी केली जाते हे तुम्हाला सांगायला लागेल. फक्त हॅक होते हॅक होते छेडछाड होते असं म्हणून तुम्हाला चालणार नाही. आणि दुसरं असं की तुम्हाला त्या EVMच्या प्रक्रियेत असणं आवश्यक आहे. त्या प्रक्रियेबद्दलच आपल्याला म्हणजे या राजकीय पक्षांना तुम्हाला ते कुठेच दिसत नाही. फक्त एवढं म्हणणं की पोस्टल बॅलेटला हे जा. दुसरं असं हॅक होतं तर ती मशिनरी प्रॉब्लेमॅटिक आहे. कुठल्याही मशीनला काही कुठला रोबोट येऊन हॅक करत नाही, माणसंच असतात. So it's not about machine, it's about machinery. आणि समजा मशिनरीमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही EVM आणा, पोस्टल बॅलेट सिस्टम आणा. बॅलेट सिस्टममध्ये पण आपल्याकडे काय व्हायचं, बूथ कॅप्चरिंग नावाचा प्रकार व्हायचा, सगळं व्हायचं, ट्रकच्या ट्रक बॅलेटचे बक्से असलेले गायब झालेले आहेत. त्यामुळे आपण EVMवर शिफ्ट झालेलो आहे. सो त्यावेळी ही माझं मला पर्सनली विचाराल तर बॅलेट पेपरवर आपण शिफ्ट झालो तर हा फ्रॉड अजून वाढेल. म्हणून EVM is secure. EVMमध्ये बूथ कॅप्चरिंग करता येत नाही.
सर, तुम्ही सध्या EVM tracking नावाच्या खूप इंटरेस्टिंग टॉपिकवर काम केलेलं होतं. आत्ताची Loksabha निवडणूक झाली त्याच्यामध्ये पण तुमचं त्याच्यामध्ये काम होतं. एकंदरीतच महाविकास आघाडी आणि काँग्रेसचं जे यश त्यांना मिळालं त्याच्यामध्ये EVM tracking या फिनॉमिननचा खूप महत्त्वाचा वाटा होता किंवा ते खूप बॅक स्टेजला खूप ते वर्क करून गेलं काँग्रेससाठी. नक्की EVM tracking म्हणजे काय हे आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही त्याच्याबद्दल थोडं सविस्तर आम्हाला सांगा.
तर बघा, EVM tracking म्हणजे EVMच्या साध्या भाषेत बोलायचं झालं तर EVMच्या जन्मापासून EVMच्या पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनपर्यंतचा तो प्रवास साधा. म्हणजे EVM बनते कुठल्या कंपनीत? भारतामध्ये दोनच कंपन्या आहे, BEL आहे बँगलोरची आणि ECIL आहे हैदराबादची, ज्या EVM manufacture करते. या कंपन्यांपासून राज्यात येणाऱ्या EVM, राज्यात जेव्हा election commission ला, स्टेट election commission ला ते EVM मिळतात, त्यानंतर जिल्हावाईज त्याचं डिस्ट्रीब्युशन होतं. जिल्ह्यानंतर मग त्यात असेंब्ली वाईज डिस्ट्रीब्यूट होतं, असेंब्लीनंतर मग ते बूथ वाईज डिस्ट्रीब्यूट होतं. बूथवरनं मग ते त्यावर मतदान झाल्यावर मग त्या स्ट्रॉंग रूमला येतात आणि काउंटिंगसाठी जातात. ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये ह्या पूर्ण प्रक्रियेची मॉनिटरिंग करणं ते मी करतो. म्हणजे कंपनीकडनं ह्याच EVM, प्रत्येक EVMचा एक रजिस्टर्ड युनिक नंबर असतो, तीच EVM माझ्या राज्यात आली का, त्यानंतर त्या जिल्ह्यासाठी तीच EVM गेली का, त्या जिल्ह्यात गेल्यावर ती स्पेसिफिक EVMच विधानसभेला जाते तर तीच ती गेली आहे का, त्याच्या जागी तुम्ही दुसरी तर नाही पाठवली ना, त्या असेंब्लीत गेल्यानंतर त्या बूथवर तीच EVM गेलेली आहे का. त्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये समजा आता 100 EVM आपल्याला एका विधानसभा क्षेत्रात पाहिजे, त्या 100 एक्सपेक्टेशनच्या आणि रिक्वायरमेंटच्या 50 EVM जास्त येत असतात. मग या रिझर्व्ह EVM कुठे असतात? मतदानाच्या दिवशी वापरलेल्या EVM त्या बाजूला करून काउंटिंगच्या दिवशी त्यांनी जर रिझर्व्ह EVM दाखवलं, हे काही काही राज्यात झालेलं आहे, मी नाव नाही घेणार राज्यांचं, पण हे झालेलं आहे. सो ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी EVM आपल्या बूथसाठी अरमार्क्ड होती तीच EVM काउंटिंगला आलेली आणि तीच EVM वापर गेलेली, याला म्हणतात EVM tracking.
Okay.
आणि याची प्रक्रिया लोकसभेच्या वेळेला 6 महिन्याची असते, विधानसभेच्या वेळेला आता आजची 27 तारीख, काल ही प्रक्रिया सुरू झालेली आहे.
सर, एक इंटरेस्टिंग डेटा, कालच vote for democracy नावाची जी एक संघटना आहे तिने स्वतःचा रिपोर्ट सादर केला ECIला की फायनल वोटर टर्नअराउंड जो होता तो की त्याच्यामध्ये तफावत त्यांनी दाखवून दिली, तर ती andhra pradesh आणि odisha सारख्या राज्यांमध्ये 12% पोहोचली होती, जी की तिथे NDAचे जे उमेदवार निवडून आले होते त्या मतफरकापेक्षा जास्त होती. तर हे शेवटच्या वेळी वोटर टर्नअराउंड वाढणं हे होणं, ह्याच्यामध्ये म्हणजे EVM सारखी इलेक्ट्रिक मशीन असताना इतकी तफावत कशी काय येऊ शकते?
परत मी तोच प्रश्न विचारेल, जर हा फ्रॉड झालेला आहे, 12-12% मतदान वाढून दाखवलेलं आहे, तिथे असलेल्या विरोधी पक्षाचे लोक किंवा तुम्ही काय करत होता? लीगली सिस्टीम हा फुल प्रूफ आहे. मतदानाच्या दिवशी मतदान 6 वाजता संपतं, 5:30, 6:30, 7 वाजता सगळं रॅपअप होतं, EVM seal केलं जातं. त्यानंतर 17C नावाचा एक फॉर्म भरला जातो. 17C हा लेखाजोखा असतो. त्या दिवशी बूथवर जे झालं त्याच्यावर तुमच्या EVMचा नंबर असतो, त्याच्यावर लागलेल्या सीलचा नंबर असतो, तिथे किती टेंडर वोट पडले, किती टेस्ट वोट पडले, हे सगळं त्याच्यावर लिहिलेलं जातं. आणि त्या बूथवर किती मतदार आहेत, त्या मतदारांपैकी किती मतदारांनी मतदान केलेलं आहे, मेल आणि फिमेल, याच्या व्यतिरिक्त EDCचा एखादा मतदार असेल, CSVचा एखादा मतदार असेल, त्याचंही त्याच्यावर पूर्ण डिटेलमध्ये लिहिलं जातं. त्याच्यावर पोलिंग एजंटची सही घेतली जाते आणि तो पोलिंग एजंटला दिला जातो. आता तुमचा पोलिंग एजंटच बूथवर नाही आणि मग तुम्ही आवाज उचल, तुमच्याकडे 17Cच नाही, एवढंच नाही, आता election commission 2 दिवसात सगळा डाटा देत असतो की या या बूथवर एवढं एवढं मतदान झालेलं आहे 17Cच्या व्यतिरिक्त. तर आधी तर तुम्हाला तुमचे पोलिंग एजंट त्यांना माहिती असलं पाहिजे की बूथवर नेमकं करायचं काय. त्या व्यतिरिक्त election commission ने जो डाटा दिला तो तुम्ही घेऊन ते सगळं तुम्हाला ट्रॅक करायला लागेल. ह्या प्रक्रियेतच तुम्ही नाही, मग तुम्ही आवाजच, तुमच्याकडे 17C नाही, तुमचं पोलिंग एजंटचं तिथे साईन नाही, तुमचं पोलिंग एजंट सकाळी 5:30 वाजता न जाता 7 वाजता जातो आणि संध्याकाळी 7 वाजेपर्यंत न थांबता 5:30लाच निघून येतो. या प्रक्रियेत नसल्यामुळे कितीही फ्रॉड झाला तरी तुम्ही त्याच्यावर आवाज उचलू शकता. तुम्ही जो म्हटलं की मतदान वाढण्याचा जो प्रकार आहे, तुमच्याकडे 17C आहे, ते मतदान त्या बूथचं वाढूनच दाखवू शकत नाही. मी वकील आहे तर का जज पहिले तेच विचारतो कुठल्याही Election पिटिशनमध्ये 17C कुठे आहे, what is the proof की या इथलं मतदान वाढून दाखवलेलं आहे. नुसतं आवाज उठवून काहीच होणार नाही आहे की एवढं मतदान वाढलं तर तुम्हाला हायकोर्टामध्ये चॅलेंज करायला लागेल Election पिटिशन की तसं झालेलं आहे. फक्त स्टेटमेंट देऊन काहीच होणार आणि त्याला प्रूफ लागतो. तुम्ही 17C घेऊन या, कुठलाही कोर्ट तुमचं पिटिशन एंटरटेन करेल.
ते मतमोजणीच्या दिवसाबद्दल आपण थोडंसं बोलूयात की मतमोजणीच्या दिवशी असं झालं महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी किंवा भारतभरातही की फेर मतमोजणीवेळी मतदान म्हणजे जे आपल्याला मतं मिळाली होती उमेदवारांना त्याच्यामधला डिफरन्स कमी कमी होत जाताना आपल्याला दिसतो कधी कधी. म्हणजे हजारोचं लीड असेल तर ते शंभरीमध्येच कुठेतरी येतो आणि उमेदवार एखादा जिंकून आलेला आहे असं पण आपल्याला दिसलेलं आहे. तर हे EVMशी याचा काही संबंध आहे का?
EVMशी म्हणण्यापेक्षा अजून मी तोच म्हणतो, तुमचे काउंटिंग एजंट काय करत होते? तुमच्या काउंटिंग एजंटना त्यांचे हक्क माहिती होते की नाही माहिती होते? काउंटिंग म्हणजे काउंटिंग एजंटचे इतके हक्क असतात की तो सिक्वेन्स असतो EVMचा. जसं मी जिथे जिथे काम केलं 7 लोकसभेमध्ये महाराष्ट्रात, मी त्यांना त्या बूथवर म्हणजे त्या राऊंडमध्ये त्यांच्याकडे कुठली EVM येणार आहे, त्याच्यामध्ये किती मतदान झालेलं आहे, त्याच्यावर कुठलं सिक्युरिटी सील लागलेलं आहे, याचे नंबर्स मी आधीच दिले होते. हा जर नंबर टॅली होत नसेल त्यांना सरळ सांगितलं होतं, एक तर VVPATचं काउंट करायला लागेल, नाही तर त्या CUची आम्ही काउंटिंगच होऊ दिलेली नाही. म्हणजे शिरूरमध्ये 4 CU होते, त्यांचं VVPAT आम्ही त्यांना काउंट करायला लावले, त्याच्यामुळे 2 तास लेट रिझल्ट लागला. सो हे सगळं होत असताना काउंटिंग एजंट तिथे असतो. election commission तुम्हाला उत्तर काय देईल? तुमचे काउंटिंग एजंट होते, तुमचे Election एजंट होते, ते काय करत होते? ही प्रक्रियेमध्ये समजा जर इथे काहीतरी गडबड होते तर आपले लोक तिथे असतात की टेबलवर असतात, पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांना त्यांचे कायदेशीर अधिकार माहिती आहेत का? म्हणजे जसं तुम्ही त्या वायकरांचं प्रकरण पाहिलं, 48 मताने. आमच्या बँगलोरला एक असंच प्रकरण झालं होतं. मी बँगलोरला असताना एक जयनगर नावाची कॉन्स्टिट्युएन्सी आहे, तिथे काँग्रेसची सौम्या रेड्डी नावाची उमेदवार होती, तिला 200-250 मतांनी जिंकली म्हणून डिक्लेअर केलं. आणि पण याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतं, ती जिंकली आणि ती बाहेर निघाली आणि सेलिब्रेशन सुरू झालं. पण कायदा असा म्हणतो की ज्यावेळी पोस्टल बॅलेटची संख्या आहे त्याच्यापेक्षा कमी मताने जर कुठला निवडणुकीचा निकाल लागत असेल तर तुमचे जे इनव्हॅलिड झालेले पोस्टल बॅलेट आहेत ते पण परत चेक केले जातात. जया रेड्डी बाहेर सौम्या रेड्डी बाहेर निघाला जयनगर म्हणून, सेलिब्रेशन सुरू झालं, पण ही प्रक्रिया सुरू झाली. त्यांनी काय केलं, त्यांनी सर्टिफिकेट नाही घेतलं, फॉर्म 22 जे म्हणतो आपण, ही प्रक्रिया सुरू झाली. ह्या प्रक्रियेत 16 मतांनी त्या पिछाडल्या, त्या सेलिब्रेट करत होत्या आणि इथे डिक्लेअर झाला निवडणूक, 16 मतांनी त्या हरल्या होत्या निवडणूक. मग परत येऊन काहीच करू शकत नाही तुम्ही. सो ही प्रक्रिया तुम्हाला माहिती असणं म्हणजे एका असेंब्ली किंवा लोकसभेची निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला माहिती असलं पाहिजे की पोस्टल बॅलेटपेक्षा कमी मार्जिन असेल तर पूर्ण इनव्हॅलिडेट झालेले पोस्टल बॅलेटसुद्धा परत चेक केले जातात. वायकरच्या प्रकरणात नेमकं काय झालं माहीत नाही, पण तिथे भरपूरशा लुफोल्स राहिलेले आहेत. टेंडर बॅलेटचं काय झालं अजूनही माहिती नाही. टेंडर बॅलेट किती पडले, टेंडर बॅलेट एक हा खूप मोठा लीगल ल्युकाना आहे पूर्ण Election लॉमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त पोस्टल बॅलेट आजकाल जसं मी सांगितलं मतदानाच्या दिवशी मतदान करतात आणि इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेट याच्या व्यतिरिक्त आता 7-8 अजून नवीन प्रकारचे मतदान आलेले आहेत. म्हणजे एक AVES आहे, इसेन्शियल सर्व्हिसवाला वोटर आहे, एक PVCचा मतदार आहे, एक EDCचा मतदार आहे, एक वोटर फ्रॉम होमचा मतदार आहे. एवढा कायदा आता पुढे गेलेला आहे की एकच माणूस एकाच बूथवर दोनदा मतदान करू शकतो आणि ते लिगली. हे अशक्य आहे ना. एका बूथवर समजा 1000 मतदार, तुमचा बूथ आहे तुमच्या बूथवर 1000 मतदार आहे, 1000च्या वर तिथे मतदार करू शकता का कोणी? आता तेही पॉसिबल झालेलं आहे. 2019 नंतर Election कायदा खूप पुढे गेलेला आहे. पण राजकीय पक्ष आणि त्यातल्या त्यात विरोधी पक्ष कुठेतरी मला या सगळ्या प्रक्रियेत मागे दिसत आहेत. या प्रक्रियेशी they are not able to catch up with it आणि त्याचा परिणाम अविश्वास, Election प्रक्रियेवर अविश्वास हा होतोय.
सर, राजकीय पक्षांचं यश असेल ते शेवटी मतमोजणीतूनच बाहेर आपल्याला दिसतं की मतमोजणीतूनच समजतं की त्यांचं यश अपयश अवलंबून असतं. सध्या तरी EVMला पर्याय नाही आहे. मग अशावेळी राजकीय पक्षांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी EVMबद्दल त्यांचा काय अप्रोच असायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
EVMचा अप्रोच जसं की मी सांगितलं, 6 महिन्याआधी Loksabha ला सुरू होते प्रक्रिया. आता Evm बाहेर निघालेत स्ट्रॉंग रूमच्या. आता एक पहिलं स्टेज येणार आहे प्रथमस्तरीय तपासणी, त्याला FLC म्हणतात. त्या जिल्ह्या ही जिल्हा स्तरावर होते. समजा नागपूर जिल्ह्यामध्ये, माझ्या नागपूर जिल्ह्यामध्ये 2 Loksabha आहे आणि 12 विधानसभा आहेत. सो ओव्हरऑल रिक्वायरमेंट 5000 EVMची असेल. आमच्या जिल्ह्यामध्ये जवळपास 8 ते 10 हजार Evm आहेत, त्याच्यापेक्षा जास्ती असतात. पुढचे 12-15 दिवस त्या सगळ्या EVMचं फिजिकल चेकिंग होणार आहे. त्यानंतर त्याचा मॉकपोल होणार आहे. ही 10-15 दिवस ती प्रक्रिया चालते. या प्रक्रियेमध्ये राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी फुल टाईम तिथे असायला पाहिजे. त्याच्यानंतर जशी आचारसंहिता लागते त्यावेळी EVMचं डिस्ट्रीब्युशन असेंब्ली वाईज होतं. त्यावेळी ठरतं की या Evm या असेंब्लीमध्ये जाणार आहे. त्या प्रक्रियेत तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्याला फर्स्ट रँडमायझेशन म्हणतात. जसं नॉमिनेशन विड्रॉल होतं, नॉमिनेशनचा विड्रॉल ऑफ नॉमिनेशनचा शेवटचा दिवस असतो आणि एक फॉर्म 7A नावाचा बॅलेट पेपर बनतो. ते झाल्या झाल्या एक सेकंड रँडमायझेशन नावाची प्रक्रिया होते. त्यावेळी बूथ वाईज डिस्ट्रीब्युशन होतं. त्या प्रक्रियेत तुम्हाला असणं आवश्यक आहे. बूथ वाईज डिस्ट्रीब्युशन झाल्यावर कमिशनिंग नावाचा एक प्रकार असतो. त्याच्यामध्ये कंट्रोल युनिटमध्ये कॅन्डिडेटची संख्या टाकली जाते, VVPATमध्ये सिम्बॉल लोड केले जातात आणि बॅलेट युनिटमध्ये बॅलेट पेपर टाकला जातो. ती प्रक्रिया 7-8 दिवस चालते. त्या प्रक्रियेत तुम्ही असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही स्ट्रॉंग रूमला गार्ड करणं आवश्यक आहे. स्ट्रॉंग रूमपासनं मतदानाच्या दिवशी तिथे येणाऱ्या Evm, त्या EVMचे नंबर तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर एखादी Evm बदलत आहे, तिथे एक सेक्टर ऑफिसर नावाचा एक प्रकार असतो ज्याच्याकडे रिझर्व्ह Evm असतात. त्या ऑफिसरला तुम्हाला ट्रॅक करणं आवश्यक आहे. तिथनं काउंटिंग सेंटरपर्यंत जाईपर्यंत तुम्हाला Evm track करून काउंटिंगसाठी जी तिथे Evm तुम्ही स्टोअर केलेले आहेत त्या स्ट्रॉंग रूमला तुम्हाला सिक्युअर करणं आवश्यक आहे. सो ह्या सगळ्या प्रक्रियेत तुम्ही असणं आवश्यक आहे. नुसतं प्रचार करून चालत नाही. आणि या प्रक्रियेत तुम्ही नसाल किंवा या मला ध्यानात आलं आहे की या प्रक्रियेबद्दल लोकांना माहितीच नाही आहे आणि म्हणून मग वेळेवर निवडणुकीच्या वेळी मतदार यादीवर आणि EVMवर अविश्वास दाखवून काहीच नाही, त्याचं नुकसान विरोधी पक्षांनाच होतं आहे. कारण Evm काय कुठलंही बटन दाबलं तरी एका विशिष्ट पक्षाला मत जातं असा समज किंवा गैरसमज करून विरोधी पक्षांच्याच कितीतरी मतदार मतदान टाकायला येत नाही. सो त्यांना ही गोष्ट खूपच सिरियसली त्यांना घ्यायला लागणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न. EVMची सगळी जी चर्चा होते किंवा मतदानाची चर्चा होते, सगळी राजकीय पक्ष सेंट्रिक होते. मतदाराला EVMबद्दल काय माहिती असायला हवं आणि मतदारामध्ये याच्यामध्ये कशी जनजागृती करता येईल जेणेकरून वोटर टर्नअराउंड पण चांगला येईल आणि त्यांना त्यांचे हक्क EVMबद्दलचे किंवा EVMबद्दलची माहिती त्यांना परिपूर्ण मिळेल, त्याच्याबद्दल मतदारांनी काय केलं पाहिजे?
Election commission ची ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
Election कमिशनची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की EVMबद्दल त्यांना लोकांमध्ये विश्वास उत्पन्न केला पाहिजे की जे अविश्वास किंवा ज्या अविश्वासाच्या गोष्टी पसरवल्या जातात त्या त्यांनी खोडून काढल्या पाहिजे. पण कुठेतरी मागच्या 10 वर्षात election commission ते कुठेच करताना दिसत नाही. EVMच्या बाबतीत तर उत्तर देताना फक्त एका प्रेस कॉन्फरन्समध्ये CEC वगैरे बोलतात की Evm काही होऊ शकत नाही, पण ज्या पद्धतीनं तुम्ही मतदारांचे नावं मतदार यादीत टाकली पाहिजे यासाठी कॅम्पेन चालत होता, EVM विषयी तुम्ही कॅम्पेन त्याबद्दल तुम्हाला जागरूकता निर्माण करायला लागेल. election commission च्या मागच्या 10 वर्षातले किंवा मागच्या 5 वर्षातले भरपूरसे ॲक्शन्स आणि कंडक्ट क्वेश्चनेबल आहे. स्वतःच्या विश्वासार्हतेवर election commission ने प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. त्यामुळे Election आता ही जबाबदारी राजकीय पक्षांची आहे, राजकीय कार्यकर्त्यांची आहे, बूथ लेवल कार्यकर्त्यांची आहे. तुमच्या बूथवर समजा एखाद्या बोगस मतदान होत आहे, तुम्ही मतदान करायला गेले, तुमच्या नावावर अजूनच कोणी मतदान केलं, त्यावेळी तुम्ही काय करायचं? तुमच्या बूथवर एखादा मेलेल्या माणसाच्या नावावर दुसरं कोणीतरी मतदान करत आहे, त्यावेळी त्यात अशा वेळी तुम्ही काय करायचं? तुमचं नाव जर आता गहाळ झालेलं आहे, तुमचं नाव किंवा करेक्शन झालेलं आहे, इकडे तिकडे बदललं, त्यावेळी काय करायचं? हे राजकीय पक्षाच्या प्रतिनिधीला, बूथ लेवलच्या प्रतिनिधीलाही माहिती असणं आवश्यक आहे आणि तिथून ते कॉमन पब्लिकला डिसिमिनेट होणं आवश्यक आहे. प्रॉब्लेम असा आहे की राजकीय पक्षाच्या बूथ लेवलच्या पदाधिकाऱ्याला जर हे माहिती नसेल तर मग पब्लिकमध्ये डिसिमिनेट होणं कठीणच आहे. त्यामुळे ह्यात पब्लिकला दोष देण्यापेक्षा मी election commission आणि राजकीय पक्षाचे जे प्रतिनिधी आहेत, ओव्हरऑल राजकीय पक्ष, ही यांची रिस्पॉन्सिबिलिटी आणि त्यांना ती यावेळी घ्यायला लागेल. नाहीतर हा अविश्वास जो आहे Election पूर्ण प्रोसेसविषयी आणि EVM विषयी त्यातल्या त्यात, हा लोकशाहीसाठी घातक आहे.
सर, तुम्ही EVMबद्दल बोललात, EVM हॅकिंगबद्दल बोललात, EVM ट्रॅकिंगबद्दल तुम्ही आम्हाला सांगितलं, इलेक्ट्रल फ्रॉड्सबद्दल, राजकीय पक्ष, कार्यकर्त्यांनी मतदारांचीच किंवा election कमिशनची एकूण भूमिका आणि त्यांची जबाबदारी याच्याबद्दल तुमच्याकडून आम्हाला जाणून घेता आलं. तुमच्या विश्लेषणासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तुम्हाला विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि एक महत्त्वाचं आवाहन, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.